रास घाटात कसं जाताना सावकाश गेलं पाहिजे. तिथं जाताना वाटत सावकाश गेलं.
अरे
हा
फोटो काढ.
तुझं काय गरज नाही, माझंच काढतो. तू कशाला पाहिजे त्या व्ह्यूला माझं अरे हा मागणं बघ कसा दिसतो. तुम्हाला नाव किती भारी आहे का? काय नाव आहे? बिद्री. काय?
विद विद्रे.
हा, माझ्या नावाचा सत्यानाश केला है ना? हा, विजय विजय ठेवला असतं काय अडचण होती का? हा, श्रद्धा छान नाव आहे ना, है ना?
मग.
पडवळ बघ किती आले ती बागेत नेऊया काय जाताना? हा, कुठं न्यायलंय भैया? हो हो, काय ग,
हॅलो, हा नाही जरा थांब पाच मिनिट स्टँड मध्ये जाऊन बस.
काय भैया गोनस आहे का काय? साप कुठला आहे काय लक्षात आला?
स्टँडवर जरा बस एक पाच मिनिटं.
हा,
पलीकडे जाऊन स्टँडवर बस.
वाटतंय लय पळतंय या श्रद्धे, पळतंय बघ. कोणीकडं आहे
एक काठी उचलली इथं खाली बसले.
बघताय? आणि तुमचं गाव आम्ही पहिल्यांदाच आलोय कॉलवर, लांब आहे आम्हाला.
ह्याच्या खाली आहे, फळीच्या खाली.
मला वाटत नाही श्रद्धे दिवड असणार आहे.
दिसतंय काय?
हम्म. हा ते तोंड दिसलं का?
आहे क्या प्रभू?
हो का ते
हा
देवळ म्हणजे काय?
वायरीच पिशवी आण रे भैया तिथले आतले.
पोते का?
वायरीच वायरीच पिशवी असते माहित आहे, थैली.
वर
इथं इथं असेल की. अरे या घरात असणार आहे, बाजारा नाही थैली रे.
नाही हो. ते असलं आहे.
काय धामी नाही काय धामी?
कसलं द्या या पिशव्या.
हाय हाय हाय, पिशवी आहे.
विरुळ विरुळ असं मोकळा लय दिवस झाले, चार पाच दिवस झाले फिरतोय.
त्या घाण आहे ना, घाण पाण्यात राहतोय, त्या मुलगीला चावतोय तो लय जोरात.
होय,
हम्म
म्हणजे सापच आहे, धामीन नाव.
सापच धामण नव्हतो तो, चावतोय. रागीट स्वभावाचा साप आहे. जर तुमचा पाय पडला तर लय जोरात चावतोय हा. तिला पिशवी द्या, तिला तिला द्या.
पळापळी पळतंय लय, चपळ लय आहे बघा.
पळून ते किती पळायस तेवढा.
व्हिडिओ कर क्या कशा ती करला ती ती कर किती करला व्हिडिओ.
की काढ देत तर की बाहेर.
जरा मदत कर भैया.
हा थांबा थांबा एक मिनिट.
ए प्रभू इधर आओ.
दोन मिनिट.
हाय हाय हाय, सरायला लागला, हालायला लागला, हालायला लागला.
आहे का?
हा तिथंच आहे बघा.
तिकडे पलीकडे सरला.
तिकडे इकडे त्या आडवी काय हे लाकूड वरलं तिथं, तिकडे नव्हे.
हा
पुढे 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 स्टेज आहे. हा हा, तिथं आहे, तिकडल्या कडेला
हा हा तिथं, हा तिथं आहे.
सदा बघ तिथं,
आहे, तिकडल्या कडेला आहे. हा
नाही, इथून काय नाही दिसत.
तिथं बघ,
हा तिथंच आहे बघा.
पिशवी देऊ काय?
ते काठीनं वडाव.
धर तिथं.
दिसतच नाही साप.
हाय त्याच्या खाली आहे मॅडम, त्याच्या खाली आहे.
निवडतो धर
हा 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 लगेच गावला,
जरा पुढं धर बाळा.
पकडा जरा.
लगेच गावला.
जरा. अरे ते युट्यूबला आपण हे करायचं, ते विजय पाटील टाकायला नाही येत ते.
घाण वास मारतोय त्या साप.
हं
होय,
भ्या काय वाटतंय तुमच्या भागातला?
तोंड किती पसरते बघा ते.
अरे अरे,
चावायला येतोय जोरात. आणि इकडं बघा.
सापच आहे.
हा साप म्हणजे काय दिवड आहे, चावका एकदम.
विषारी असते का?
हम्म विचार नाही.
हं
काय केलं ग?
धुया काय
धुया काय?
धो तिथं. ए चावी चालू कर भैया. ए काठीवाल्या चालू कर.
प्रभू चालू कर.
हा
ही सोडा हो, सोडा हो, ही सगळं घाण झालं.
आता कशाला घाला?
काय घाण झालं?
ही सोडा ना हाताचं.
काय सोडू
ही सोडा ना हाताचं सगळं.
आता? होऊ दे घाण,
आता धुयाला आहे की
धुवायचं आता काय
आता पिशवी दुसरी पाहिजे आणि घालाय का तुम्ही आणले?
नाही त्यांचं असं.
किडा मारते बघ ते.
घालत्या त्यातच आता. भैया फोन केलेला मला
आकाश माळे.
आकाश माळे
आकाश माळी म्हणून आहे. ते सगळे शेतकरी करोली येत आहे ना ह्या
विरुळाच आहे का?
हा
हद्द, तासगाव तालुका, तासगाव
करुलियम करू
हा, नाही नाही, मिरज
ताल
नाही नाही मिरज, मिरज तालुका
तालुका
मिरज तालुका येतोय.
शेवटचं गाव
शेवटचं तुमचं मिरज तालुक्यातलं ना, आम्हाला कवठेमहांकाळ तालुक्यातून हा शेवटचं गाव
शेवटचं गाव.
आलकुट शेवट.
अलकूड आम्हाला शेवटचं गाव. आणि मित्रांनो यांचं अभिनंदन की शेतकऱ्यांना अशी खबरदारी साप न ओळखला तर घेणं गरजेचं आहे. आणि हा श्रद्धानं दिवड जातीचा साप रेस्क्यू केलेला आहे एवढ्या लांबून येऊन.
त्याला दात असते काय?
लय खतरनाक आणि तो चावण्यात एक नंबर,
चावला तर पटकन सोडत नाही तो आणि सगळ्यात जास्त चावका साप आहे.
लय जोरात, आणि धरलं की सोडत नाही, चावतोय. मग चावल्यानंतर असे लोक भेटतात ना भैया, कळत नाही ना.
त्याच्यासाठी पिशवी
हा चावल्यावर तुम्हाला काहीही धोका नाही होणार.
घालू का?
हा घाल,
ए हाताला
मॅडम हाताला लागल.
नाही लागत ते, रोज ते सापच पकडत्या.
ते विहिरीत पण द- उतरून तुम्ही धरले, मी बघितले व्हिडिओ.
हिला विहिरीत गेले ना, डोकं फुटलं,
हां, डोकं फुटलेलं नाही.
डोकं फुटलेलं, हा डोकंच फुटलं त्याचं हेल्मेटमध्ये.
हां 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 बघितलं ते व्हिडिओ बघितले.
हेल्मेट एक मिनिट काढली खाली जाऊन.
हां,
लोक भिल्यानंतरच यावं लागतंय हो. सावकाश पळा.
काय डोकं आहे बघ.
चावतोय, तिने काय करायचं, तिला रक्ताबंबळ केलती एकदा ह्या सापानं, खोट खाली गेलती, आला चावला, लय जोरात चावतोय भैया.
बर, मग काय लस असते का तुमच्यावर?
हा नाही, इंजेक्शन घ्यायला लागते ना टी टीचं. तुम्ही पण चावलं तर तेच, आम्हाला पण तेच प्रोसेस आहे. आम्ही काय एवढं असं हे नाही ना,
त्याच्यातनं बाहेर धरत नाही, करत नाही का ते काय?
नाही येत भैया.
आता ढकलणार आहे.
आता अटक
येरोळच आहे ते.
एवढं घाण केलं.
असलं होतं देवळात एक दिवशी.
ओळखायला शिका साप. घोणस साप आहेत तुमच्या या भागात,
होय, लय.
गोनूच कसं आलंय, पाणी म्हैसाळ झाल्यामुळे
आहेत घोणस मेकर.
बांधायला काहीतरी आहे का?
नाही, शेती बागायत झाल्या, पाणी आलं,
बांधायला जरा त्या बाबेसाठी
हा.
शेती झाली, माळ रानं होती, घोणस वाढलाय. सावधगिरी घ्यायची एकदम सापाबाबतीत, सतर्क राहायचं. मग तो साप कोणताही असो.
मॅडम ते बांधा अगोदर हात धुवा.
नाही नंबर असेल तर फोटो बांध भैया.
लांब डोंगरात सोडताय
ह्याला काय कुठं पण जापणार, ह्या पाण्यात जाग्याला येतंय हो.
हा हा हा.
घाण असल्यामुळं.
हा हेच होतं ना प्रत्येक दिवस. ए दीदी हेच होतं ना इथं, हे एकच होतं ना भैया, कानी एखादं होतं.
हम्म.
हेच होतं का बाबी?
हा बस, मग काय नाही, आता भीती नाही.
हे काय चार दिवस झाले दिसतंय हो.
ए व्हिडिओ पूर्ण करा, हात धु.
ती ह्या खोलीत, ही खोली मोकळी आहे, ह्यात जात होतं.
हा दिवड साप होता आणि शक्यतो पाण्याच्या ठिकाणीच राहणारा साप आहे हा. विषारी नाही, परंतु इथं बाग आहे आणि राहतात कुठे मानवी वस्ती पण आहे, त्याच्यामुळे पकडा म्हणजे एवढ्या लांबून येऊन माहीत नव्हतं तो दिवड साप आहे. एवढ्या लांबून येऊन नाग असता तर म्हणजे जरा पकडणं हा बरं वाटलं असतं.
बरं वाटलं असतं घोणस असता तर.
पण हा साप काहीच नाही, याच्यापासून धोका नाही, काहीच नाही.
<laughs>
पण त्यांना पण नाही ओळखला आणि आम्हाला पण नव्हता माहीत. माहीत असतं तर दिवड आहे तर सांगितलं असतं, ढकला गेला असता असं वगैरे. आणि तरी पण येऊन पकडलेला आहे. आणि हे अलकूड करोली यम येते.
नाही करुली
एवढ्या लांब येऊन साप पकडला त्यांनी, एवढ्या लांब येऊन म्हणजे साप वाचवला पण भीतीपोटी,
मिरज तालुका,
पंचवीस किलोमीटर असेल.
त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
हां पंचवीस किलोमीटर.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा.
आणि तुम्ही इथनं पुढं फोटो टाकायचा भैया सापाचा, कळलं? मी तुम्हाला कवटे मंकाळून सांगेन विषारी आहे की बिनविषारी आहे. मी बिनविषारी आहे म्हटलं अजिबात त्याला तुम्ही द्यायचं नाही. धामणसारखे साप इथं पाहिजेत, म्हणजे गोनस वाढत नाहीत. ह्या I am P tip देण्यात ठेवा. जे मोठे मोठे धामण साप आहेत ते पाहिजेत.
धामण असले तर
पाहिजे.
हा मग तुमचे विषारी साप जर एखादा येऊन पिल्ली गाठला गोनससारखा तर ते त्यांचा खतमा करतात मोठे मोठे साप, आणि त्यांचं राज्य तिथं प्रस्तावित करतात.
अहो इथं दोन दोन धामणी धरल्या होत्या.
ब्रिटिश कसे येऊन हा.
दोन धामी एकाच ह्याच्यात तिथं या रूम मध्ये बघा.
नाही नाही दामन नाही नाही ते नाही धरायच्या, नाही धरायच्या भैया, ठेवायच्या शेतात.
नाही, हे तर थोडा थोडा असं वाचतो पत्र.
नाही, ते येत्यात उंदीर फिंदीर जरा, पण ते साप तुमच्या फायद्याच्या ध्यानात ठेवा. त्यांच्यापासून तुम्हाला काडी मात्र दो. सुंदर जंगलामध्ये तिथं तिथं अलीकडे सोड. बघा मित्रांनो, तो जात असताना छान आणि सुंदर आहे शव आणि तो तिरका तिरका चालतोय, किती सुंदर गेला बघा. मस्त असा निसर्गात साप वाचवा मित्रांनो.